या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken work, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर.
मढ आणि माळशेज उच्च माध्यमिक विद्यालय मढ यांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेने खाऊगल्ली, क्रीडा स्पर्धा व डान्स स्पर्धेचं आयोजन केलं होतं. भाऊसाहेब बोरा आणि माळशेज विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालंय. यामध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट या स्पर्धा पार पडल्यात. त्याचबरोबर खाऊगल्ली, आठवडा बाजारात भाजी, फळे, सरबत, किराणा, त्याचबरोबर cold drinks, veg, non veg, biryani, Chinese जवळजवळ पंचेचाळीस स्टॉल यामध्ये विद्यार्थ्यांची आर्थिक उलाढाल झाली. विविध गुणदर्शक कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक मोडवे सर यांनी केलंय. विविध गुणदर्शनचे सूत्रसंचालन ढमाले मॅडम व दहीफळे सर यांनी केलंय. त्याचबरोबर आभार आहेर सरांनी मानलेत. प्रमुख उपस्थिती अरुणाताई मस्करे, सरपंच रेश्माताई सदाकाळ, वैशालीताई बुट्टे, अशोक मस्करे, सचिन घोलप, मोहन चकवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यालयाचे आदर्श प्राचार्य पंडित सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झालाय. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, मढ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.